जीवनात वावरताना आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची लोकं असतात. त्यात काही निस्वार्थी, अतिशय मनाने निर्मळ, कोणत्याही प्रसंगात धावून येणारी आणि विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारची अपेक्षा न ठेवणारी अशा व्यक्ती जीवनात आल्या तर खरंच जीवन खूपच सुंदर होतं. पण अगदी याच्या विरुद्ध कपटी, स्वार्थी, वरवर गोड बोलणारी अशा व्यक्ती जीवनात आल्या तर जीवन उद्ध्वस्त करून जातात. परंतु भरपूर प्रमाणात ह्या व्यक्ती आजूबाजूला असतात, परंतु त्यांच्या वरवर गोड बोलण्यामुळे ह्या व्यक्ती लवकर ओळखू येत नाहीत. चला तर मग आजच्या व्हिडिओत आपण ह्या कपटी स्वार्थी लोकांचे गुण बघूयात. म्हणजे ह्या लोकांपासून तुम्ही नेहमी चार हात लांब राहणार. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नंबर 1, अशा लोकांना स्वतःला जास्त महत्त्व पाहिजे असतं. त्यांच्यासमोर जर तुम्हाला महत्त्व दिलं तर अशा व्यक्तींचा जळफळाट होतो. फक्त त्या दाखवत नाहीत, पण वेळेवर मात्र तुम्हाला कमी लेखतील. अशा व्यक्ती 100% कपटी असतात. नंबर 2, अशा व्यक्ती दाखवतात एक, बोलतात एक आणि करतात मात्र दुसरंच. ह्या व्यक्तींच्या बोलण्यात आणि कृतीत खूप फरक असतो. ह्या लोकांवर कधीही विश्वास ठेवू नका. नंबर 3, ह्या व्यक्ती तुम्हाला कधीच योग्य सल्ला देणार नाहीत, परंतु तुमच्याकडून मात्र त्यांना योग्य सल्ल्याची अपेक्षा असेल. नंबर 4, ह्या व्यक्तींना जेव्हा गरज पडलेली असते तेव्हा त्या अतिशय गोड बोलतील, गरजेपुरता तुमचा वापर करतील आणि जेव्हा तुम्हाला गरज असेल तेव्हा अगदी गोड बोलून नकार देतील. उदाहरणार्थ, तुम्हाला एखाद्या वेळी अगदी थोड्याशा पैशांची गरज असेल तेव्हा ह्या व्यक्ती माझ्याकडे असते तर दिले असते रे किंवा आज मी पाकीट घरी विसरलो अशी कारणं देतील. अशा व्यक्ती पक्क्या मतलबी असतात. नंबर 5, ह्या व्यक्तींकडे सर्व काही असतानाही तुमच्यासमोर सतत रडगाणं गातील आणि तुमची सहानुभूती मिळवतील. नंबर 6, अशा व्यक्ती इतर वेळेस भरपूर बोलतील, भरपूर थापा मारतील, वेळ पडल्यावर मात्र नाहीशा होतील. त्यामुळे वेळप्रसंगी ह्या व्यक्तींवर विश्वास ठेवणे म्हणजे मूर्खपणा ठरतो. नंबर 7, अशा व्यक्ती तुमच्या घरातल्या इतर व्यक्तींना बोलून खुश करतील आणि असं दाखवतील की मी सर्वांना खुश ठेवतो आणि तुमच्याच घरात तुमची किंमत कमी करण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे अशा स्वार्थी लोकांपासून दूर राहणे गरजेचे असते. नंबर 8, आयुष्यात तुम्ही कितीही पुढे गेलात तरीसुद्धा त्या तुमचं कौतुक कधीच करणार नाहीत. उलट अशा व्यक्ती लोकांना असं दाखवतील की आज तुम्ही जे काही आहात ते फक्त माझ्यामुळे. नंबर 9, जेव्हा तुमच्यावर वाईट वेळ असते त्यावेळी तुमच्यासोबत नसणारा माणूस जेव्हा अचानक तुमच्या आयुष्यात येतो, तुमच्याशी गोड बोलू लागतो, तुमच्या मागे पुढे करू लागतो, तेव्हा समजावं हा मनुष्य स्वार्थापोटी आपल्याकडे आला आहे. नंबर 10, अशा व्यक्ती सतत खोटं बोलून तुमचा विश्वासघात करू शकतात.
नंबर 11. कपटी स्वार्थी लोकांचा सर्वात मोठा गुण हा असतो की त्या सतत तुम्हाला ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करतील. नंबर 12. अशी लोकं तुमच्यासमोर तुमच्या शत्रूची निंदा करणार आणि तुमच्या पाठीमागे मात्र तुमच्या शत्रूशी हातमिळवणी करणार. तेव्हा या अशा स्वार्थी, कपटी, मतलबी लोकांना लगेच आयुष्यातून काढलेलंच बरं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.